नुकतीच अकोला लोकसभा निवडणूक आटोपताच पोलिसांना थोडी विसंती मिळणार असे वाटले. सलग महिनाभरापासून निवडणुकीच्या कामकाजात बंदोबस्तात 24 तास अकोला पोलीस व्यस्त होते. मात्र 26 तारखेला निवडणूक आटोपली आणि खदान पोलीस स्टेशन हद्दीत 1,25,000ची चोरीची तक्रार दाखल झाली. मात्र खदान पोलिसांनी या चोरीचा छडा 24 तासाच्या आत लावून पोलीस हे कामात सदैव तत्पर असल्याची कबुली दिली. नुकत्याच संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या कामात व्यस्त असलेल्या खदान पोलिसांनी एका धाडसी कारवाईत अवघ्या 24 तासात 1.25 लाखांची चोरी सोडवण्यात यश मिळवले आहे. खदान पोलीस स्टेशन हद्दीतील कीर्तीनगर येथील रहिवासी खाटोळ यांच्या घरातून 25,000 रुपये रोख आणि 20 ग्रॅम सोन्याचे नाणे चोरी झाल्याची तक्रार 27 एप्रिल रोजी दाखल झाली होती. दुपारी घडलेल्या या चोरीमुळे खदान पोलिसांसमोर आव्हान निर्माण झाले होते. चोर कोण आहेत याची माहिती नसतानाही पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांच्या नेतृत्वाखालील पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांना मिळालेल्या माहितीनुसार दोन युवकांकडे काही रोकड आणि सोन्याचे नाणे असल्याची माहिती मिळाली. क्षणाचाही विलंब न करता सायरे यांनी घटनास्थळी सापळा रचून आपले कर्मचारी तैनात केले आणि या सापळ्यात दोन्ही चोर अडकले. पोलिसांनी त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला चुकीची माहिती दिली. मात्र कडक चौकशीत 21 वर्षीय नितेश गिरी राहणार मलकापूर आणि 19 वर्षीय देव विनोद खंडारे राहणार नित्यानंद नगर तुकाराम चौक यांनी चोरी कबूल केली. पोलिसांनी या चोरट्यांकडून चोरलेले 25,000 रोख आणि 20 ग्रॅम सोन्याचे नाणे एकूण 1 लाख रुपये जप्त केले आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. खदान पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही धडाकेबाज कारवाई अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांच्या नेतृत्वात विजय चव्हाण, संजय वानखेडे, मनोज दुबे, नितीन मगर, रोहित पवार, विवेक सोनटक्के, गणेश डुकरे यांनी केली.
दिनांक 27/4/24 रोजी फिर्यादी संजना खतोड, राहणार कीर्तीनगर यांनी पोलिसांना तक्रार दिली की त्यांचे राहते घरातून उघडा दरवाजा असताना एक अज्ञात इसम घरात घुसून घराच्या अलमारीतून एक 20 ग्रॅम सोन्याची कॉईन आणि 25,000 रुपये रोख असे चोरून नेल्याची तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली होती. त्यानुसार आम्ही रेकॉर्डवरील गुन्हेगार देव विनोद खंडारे आणि मितेश गिरी यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून सखोल विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. 100% रिकव्हरी झालेली आहे. 1,21,888 रुपयाचा माल खदान पोलिसांनी रिकव्हर केलेला आहे आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकलसुद्धा आम्ही जप्त केलेली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग सर यांचे मार्गदर्शनाखाली खदान पोलिसांनी केलेली आहे. Thank you.